कामगारांच्या मुलांसाठी मोठी खुशखबर, टॅबलेट आणि लॅपटॉप मोफत मिळणार. शिक्षण अधिक सुलभ करण्यासाठी सरकारची महत्त्वपूर्ण योजना. ही योजना कोणासाठी आहे, पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संधीचा फायदा घ्या. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगाराच्या पाल्यांना शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचे वितरण करण्यात येते. आजचे युग हे आधुनिक तंत्रज्ञानाचे युग आहे. आजच्या युगात शिक्षण, तंत्रज्ञान, मनोरंजन तसेच इतर सर्व गोष्टींमध्ये झपाट्याने नवीन बदल होत चालला आहे. त्यामुळे सर्वांना जगात होणाऱ्या नवीन घडामोडींचे ज्ञान असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना आधुनिक युगासोबत जोडले जाणे आवश्यक आहे. ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे कामगार मंडळाने कामगाराच्या पाल्यांना शिक्षणासाठी तसेच आजूबाजूला होणाऱ्या नवीन घडामोडीचे ज्ञान होण्यासाठी मोबाईल आणि टॅबलेटचे वितरण करण्याचा निर्णय घेतला. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगाराच्या इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतचे शिक्षण घेत असलेल्या मुलांना टॅबलेट देण्यात येईल व इयत्ता दहावी उत्तीर्ण व पुढील शिक्षण घेणाऱ्या मुलांना लॅपटॉप देण्यात येईल. उद्दिष्ट: कामगाराच्या पाल्यांना शिक्षणासाठी मोबाईल व टॅबलेटचे वितरण करणे. कामगारांचे पाल्य मोबाईल आणि टॅबलेटच्या सहाय्याने स्वतःचे ऑनलाईन शिक्षण पूर्ण करू शकतील. योजनेचे लाभार्थी: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी मध्ये शिक्षण घेत असलेली कामगारांची मुले व इयत्ता दहावी उत्तीर्ण करून पुढील शिक्षण घेत असलेली पाल्य. योजनेअंतर्गत दिला जाणारा लाभ: इयत्ता पाचवी ते दहावी मधील विद्यार्थ्यांना टॅबलेट, इयत्ता दहावी उत्तीर्ण आणि पुढील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख एक जून. ऑनलाईन अर्ज शेवटची तारीख जुलै एकतीस. ऑफलाईन अर्ज शेवटची तारीख जुलै एकतीस. योजनेचा कामगारांच्या मुलांना होणार फायदा: मोबाईल आणि टॅबलेटच्या सहाय्याने मुले स्वतःचे ऑनलाईन शिक्षण पूर्ण करू शकतील. मुलांना त्यांच्या शिक्षण उपयोगी पुस्तके ते ऑनलाईन वाचू शकतील. अनेक शैक्षणिक ॲप्स आणि वेबसाईट ऑनलाईन उपलब्ध आहेत, त्याच्या सहाय्याने शिक्षणासाठी सहाय्य मिळेल.
मोबाईल आणि टॅबलेटमुळे मुलांना जागतिक स्तरावरील घडामोडींचे ज्ञान मिळेल. मुले आपल्या मित्रांसोबत नोट्स शेअर करू शकतील. मुलांना पुस्तकांचे ओझे स्वतःजवळ ठेवण्याची गरज भासणार नाही. योजनेचे नियम व अटी. कामगार हा कामगार मंडळात नोंदणीकृत कामगार असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पाल्यांना अर्ज करणे आवश्यक आहे. विद्यार्थी महाराष्ट्रात शासनाने मान्यता दिलेल्या शाळेत शिकत असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सहा लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. टॅबलेट आणि लॅपटॉपचा गैरवापर झाल्यास लाभधारकांकडून वस्तू जप्त केल्या जातील. आवश्यक कागदपत्रे. विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत असल्याचे प्रमाणपत्र, कामगारांचे कामगार मंडळात नोंदणी प्रमाणपत्र, कामगार तसेच विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला. अर्ज करण्याची पद्धत. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. कामगारांच्या मुलांसाठी ही योजना शिक्षणाच्या संधी अधिक उपलब्ध करून देण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींनाही शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा. लाईक करा, शेअर करा आणि शिक्षणाची सुवर्ण संधी गमावू नका. धन्यवाद.